साहिल बोले, काय वाटतं तुम्हाला एवढं उन्हात नाही आलो आम्ही?
आम्हाला राजदादाने आणलाय शंभूला आणि शेराला.
शंभू आणि शहराला बघा आलोय, गोठ्यामध्ये आलो आणि आता रोशन मोरे भेटलाय आम्हाला. रोशन मनवे, सॉरी, गलतीची मिस्टेक झाली आम्हाला. आणि आम्ही आता आता तू बघ, शिवा शंभूची त्यांनी टी शर्ट पण घातलेली अशा प्रकारे दाखव. खलास. एकाच वाड्यात तीन रेडे आहेत, बघू शकता, एक, दोन, तीन. अशा प्रकारे आता आम्ही पप्पाच्या वाड्यात जातो वाडा. आणि हा चिंबावे फायनल किंग पप्प्या बघू शकता.
हॅलो.
नमस्कार भावानो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज शनिवार, आम्ही घेतले सुट्टी आज आणि आता आम्ही चाललोय गोठ्याला. आता ब्रिजवरून चाललोय, गाडी काय घेऊन नाही चाललोय, दासगावला आलोय राहायला. आज ते चाललोय आता ब्रिजवरून गोठ्याला. बघू शकता गुरु समर्थक सगळे आहेत. हाय करो, हाय, हॅलो गाईज. चाललोय ब्रिजवरनं उन्हातून, 1:30 1:45 वाजले आणि आता बघू कोण भेटतं. आम्ही काय फोन वगैरे नाही केलाय कुणाला गोट्याला. बघू आता भेटतायत का रेड्या आम्हाला बघायला. शिवा शंभू त्यांना बघायचे आहे. बघू आता कुठले भेटतायत. कोण भेटले तिथं पोरगा ओळखीचा जातो, दाखवतो तुम्हाला. शिवा शंभू सोडली तर त्यांची व्हिडिओ काढून दाखवतो. बघू, बघत राहा व्हिडिओ. आलो आम्ही ब्रिजच्या खाली. आता गावात आलेलो आहे अशा प्रकारे चालत. दीक्षा गाठी, काय वाटते तुम्हाला या उन्हात आता खाली आलोय आपण?
उन्हातनं आमचे हाल बेहाल झालेले आहे.
<laughs> बेहाल झालेले. आणि तिथे पुरारखड अशा प्रकारे रस्ता आम्हाला दाखवलेला आहे अशा प्रकारे. आणि तिकडे जायचं आपल्याला.
आपल्याला तिकडं कुठे इकडं?
आणि ते पुरारखड, काय वाटत आहे तुम्हाला आता एवढे उन्हात आलोय तर?
काय नाही, आल्यासारखे सगळे रेडे फक्त दिसले पाहिजेत, बाकी काय नाही.
आणि आम्हाला ब्लॉगर ब्लॉगर तिकडे आहे पाठी, ब्लॉग बनवतोय बाकायदा.
दुसरा काही आम्ही आता कुठं आलोय? गोट्याला आयलू.
गाईज.
आमच्या संघात राज पण आहे, आज बिट्टू पण आहे. बिट्टू काय बोलतो?
गाईज ब्लॉग करतोय साहिल बली, ब्लॉग करत आहे अशा प्रकारे. साहिल बली, काय वाटते तुम्हाला एवढं उन्हात नाही आलो आम्ही?
आम्हाला राजदादाने आणलाय शंभूला आणि शेराला.
शंभू आणि शहराला बघा आलोय.
शंभू आणि
शंभू आणि शिवा.
शंभू आणि शिवाला बघा आणलाय आम्हाला राजनी.
आम्हाला आता बघू काय.
पण आले आमच्या संघात.
आदित्य पुरारकर आम्हाला रस्ता दाखवत आहेत. रिक्षा वाटे दमले अक्षरशः, एवढंसं वय आणि म्हातारे झालेत लगेच. बघू आता आम्हाला भेटते काय बघाय. कोण पोरगा भेटला तर लगेच आम्ही जाऊ शिवा शंभूच्या वाड्यात. गेट एंट्री डायरेक्ट शंभूला बघाय. तुडील केसरी साठी सज्ज होता तो. बघू आता सज्ज आहे का बघू. आता आम्ही आलो इथं गोठ्यामध्ये आलो आणि आता रोशन मोरे भेटलाय आम्हाला. रोशन मनवे, सॉरी, गलतीची मिस्टेक झाली आम्हाला. आणि आम्ही आता आता तू बघ, शिवा शंभूची त्यांनी टी शर्ट पण घातलेली अशा प्रकारे दाखव. खलास. आता रेड्याला सोडायला आम्ही जातोय तिथं वाड्यात.
कसं वाटतंय तुला आता आम्ही आलोय आता भेटाय तुला? हा?
चांगलं बरं वाटतं.
चांगलं बरं वाटतंय त्याला. आता बघतोय तो वाड्यात चाललो, रस्त्यावर चाललोय. अशा प्रकारे आम्ही कापणीला गेलेलो असतो.
कापून गेलेलो.
कापाय गेलेला. आमचा योगायोग चांगला भेटला आम्हाला तो पोरगा. आता बघतो जातो त्याला. शिवा शंभू वाड्याजवळ, शिवा शंभूच्या वाड्याजवळ आता आलेलो आहे आम्ही. अशा प्रकारे आता जे वाड्यातला दरवाजा खोलतोय, बघू शकता. रोशन मनवे चावी शोधतायत आता, काढतायत तर हात टाकून. बघू भेटते काय. थांबा, भेटल्यावर खोलल्यावर दाखवतो. साहिल ब्लॉगी ब्लॉगर आता अजून एक व्हिडिओ काढायची त्यांच्या सोचमध्ये आहे. आमचं जुडे आहे अभी साहिल वाली. साहिल वाले, अभी व्हिडिओ निकालोगे तू? चावी भेटलेली आहे. आता बघू शकता, आता आलोय वाड्यात आम्ही. हा बघा गोट्या बसलाय. काय उठव आधी, उठव त्याला, उठव. हा नुसतं खाते. हा बघा, तुडील केसरीसाठी सज्ज असणारा शंभू के शंभू उठलाय. शिंग तशीच आहेत पाय.
पण सेम गोट्यासारखी शिंग.
हो. सर्वांचा लाडका शिवा, शिवा, शिवा. बघ कसं शंभू, शंभू बघू शकता. तुडील केसरीचा मैदान. शिंग तशीच पोच आहेत रे अजून. नाही, वरची काय मांडगली जरा आहेत रे. अरे हे यांची शिंग हे नाही केले, शिंग अजून तशीच पोच आहेत त्यांची. तुडील केसरीसाठी सज्ज होता, पण काही कारणास्तव त्या स्पर्धा झाल्या नाही, म्हणून आता शंभूकडे आलोय आम्ही. आणि हा बघू शकता नंबर 3 गोट्या. एकाच वाड्यात 3 रेडे आहेत. बघू शकता, 1 2 3. आधी पकड या शंभूला. शिंग पोचायचं त्याची लागतील बिकतील. बघू रोशन काय बोलतोय आता तुडील मैदानासाठी सज्ज केलेला शंभूच्या बद्दल. रोशन, काय वाटते तुला?
आम्ही खूप तयारी केली, मेहनत खूप केली शंभूला. आम्हाला वाटतं काही जम्या होतील, पण काही कारणास्तव आणि जम्या कॅन्सल झाल्यामुळे आम्ही आमची थोडी नाराजगी झाली आहे.
झाले तरी त्या शंभूला आणली त्यांनी, पण पोरांची खूप मेहनत आहे सगळ्या रेड्यांवर. सागरदा मालक त्याचा सागर आठवले, तो राहतो मुंबईला. आपण ही सगळी मेहनत त्यांच्या मुलं, सगळ्या गावातल्या मुलांची आणि बाबांची आहे. राजेश आठवले, राजेश आठवले, राजेश अडकले यांची मेहनत आहे. बघू शकता, एक रेडा अंगावर नाही येणार, कसा शांत आहे. तुम्ही बघू शकता, तुडील केसरीसाठी सज्ज होता तो शंभू. शिंग वगैरे नाही अजून तशीच आहेत त्याची पोच, पण का आता आम्ही पकडतोय, यसन विसन बघतोय. आणि हा त्यांचा सर्वांचा लाडका, आपला सर्वांचा लाडका शिवा, शिवा. हा, दाखवतो परत शिवा शंभूला. आता आम्ही वाड्यातनं भेटलो, परत खाली गेलो तर पाप्याचा मालक, पाप्या बाजीचा मालक भेटला.
आमचा चांगला मित्र अजिंक्य गोलामडे, पप्प्या, पप्प्या आणि बाजीचा मालक. आणि आम्ही तो शेतात काम करत होता, भात आता कापणी चालू आहे तर कापणी करत होता, पण ओळख आणि मित्र आहे म्हणून तो आमच्यासाठी आता रेडा परत दाखवायला चाललाय. पोरे एवढे उन्हात ना आलेत आणि तो चांगला मित्र आहे म्हणून आम्हाला एवढ्या उन्हात आता सोडतोय. पप्प्याचा मालक अविनाश गोलामडे, हा अजिंक्य गोलामडे, अविनाश त्याचा मोठा भाऊ, तो आहे मुंबईला, पण आम्ही आलो तर त्याकडेच असतो जास्त तरी, कारण की तोच रेडा सोडतो वगैरे. गेल्या टायमाला पण व्हिडिओ काढलेली त्या रेड्याजवळ खाली नेलेली तेव्हा. आता त्याला पण टाईम नाही म्हणून आम्ही फक्त बघतोय वाड्यात आता जाऊन. आणि आता आलोय आम्ही खाली, परत गेलो शंभू शिवाला बघून परत चाललोय आता पप्प्याच्या वाड्यात. बघू शकता, वाड्यात गेल्यावर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. आता आम्ही पप्पाच्या वाड्यात जातो, वाडा खुललाय आणि बघू शकता पहिलाच भाजी आत्ताच झुंज लावलेली. अजिंक्य कुणाचा झुंज लावलेली आहे की? प्रकाश गोलामडेचा. कुठलं नाव काय तुझं? नाही, त्या प्रकाश गोलामडेच्या रेड्याचं.
हा बघ बादशाह.
प्रकाश गोलामडे यांच्या रेड्याजवळ झोंबी लावलेली बाजीची, मस्त झोंबी झाली. व्हिडिओ जास्त काढले नाहीत आणि एडिट केलेले आहेत व्हिडिओ, बघू शकता. उत्कृष्ट असे झोंबी खेळलेले. आणि हा चिंबावे फायनल किंग पप्प्या, बघू शकता, पप्प्या किंग जय जातीवंत आहे, खूप शांत आहे तो रेडा.
हो रे.
पप्प्या गेल्या टायमाला पण आलेलो आम्ही तेव्हा तर खाली नेलेली पट्टीवर, तेव्हा डेंजर बघू शकता. आणि रिक्षासाठी त्याला अशा प्रकारे आता गोंधळत आहेत रिक्षासाठी. इकडे बघा, पप्प्याच्या मालकाचं बघू दे काय मत आहे. अजिंक्य, काय तुला वाटतंय आता कुठे टाकशील लवकरात लवकर पप्प्याला?
इकडे कुठे जवळ भेटला मैदान तर टाकायचे.
बरोबर आहे. आणि नियोजन झालं तर तुम्हाला अपडेट देऊच, त्यांची भाव आपल्याला सांगणारच 100%. सांगितलं तुम्हाला अपडेट देऊ पाप्याला. तर लवकरच विचार आहे त्यांचा गावातल्यांचा आणि मालकाचा पण की टाकायचं. आणि हा सध्या अजून छोटाच आहे बाजी, माझी सध्या छोटाच आहे, पण झोंबी त्याची मस्त आहे. एक झोंबी पण त्याची व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, एक एडिट केलेली व्हिडिओ. आत्ताच झोंबी खेळला ते एक महिनाभर आधी. तो काय ह्या वर्षी तरी अजिंक्य, ह्या वर्षी तरी उतरायचा प्लॅन आहे की तुझा? कमी चार येण्याच्यात किंवा कुठं संधी आली तर?
चार संधीमध्ये आले तर आपण नक्की भरायची चार.
नक्की मालक बोलतोय चार येड्यांच्यात जर संधी आली तर ह्या वर्षी बाजी दिसेल आपल्याला मैदानात, सगळ्यांच्या भेटीला लवकरच येईल. पण पापे ह्या वर्षी तर 100% खेळणार आहे, नाहीतरी मोठा विषय होणार आहे त्याचा पण. बघू शकतो पप्या खूप शांत रेड आहे, झोंबी उत्कृष्ट आहे त्याची. चिंबावेला चार रेड्यांच्या मध्ये त्यांनी फायनल मारलाय, खूप मस्त आहे रेडा हा बघा, बघू शकता. खाडीपट्ट्याचं एक टॉपचं हत्यार बोललं तरी चालेल, एक नवा सितारा बोलला तरी चालेल, असा हा पाप्या आपला अजिंक्य गोलांबडे यांचा.
बाहेर सोडला. वाड्यात इतका शांत आहे, वाड्यात एकदम शांत वाटतो, पण बाहेर सोडताना मी व्हिडिओ पण एक एडिट केली त्याची ह्याच्या आधी. बाहेर सोडल्यावर खूप तो जास्त गरम, पण माराय नाहीत कुणाला, कुठल्याच पोराला माराय नाहीत, पण तो घसरतो आणि पाण्यात वगैरे उड्या मारत जातो. खूप गरम आहे तसा, पोरांना माराय नाहीत, शांत आहे एकदम. बघू काहीतरी, आता टाइम नाही भेटणार. आता चाललोय आम्ही, बघितलेले त्यांना.
ए भाजी.
आता बघू सायकलच्या इथे जातोय, <coughs> बघू भेटलं तर कोण तिथं त्याची व्हिडिओ काढतो, नाहीतर खूप मस्त त्याची मेहनत आहे. अशा प्रकारे बघू, लवकरच भेटू, बघत राहा पुढे व्हिडिओ.
साईडवाली घेतली.
गोठ्याला आलोय आता. गोठ्यामध्ये एक अजून एक रेडा बघितला आम्ही, सायकल. आदूचा आदू आहे आता, आदू येतोय जरा घरनं, त्या म्हशीला बाजूला सोडलेली तिला बघून आलो.
उभा राहा.
आणि बघू शकता सायकल फुल फायर आहे.
आम्ही पण बोलू.
इतकं वय झालं तरी पण तो आता त्याच गरमीत आहे. इकडे इकडे सायकल पुढे हात लाव बघ, किती गरम. सायकल मारतो बघा. इतकं वय झालं तरी पण शिंग बघा कसा आला होता. आणि हा बघा मस्ती करता येते आणि फणका बसला का मग बस.
व्यसन पण नाही रे त्याला.
मालक त्याचा आहे दर्शन, दर्शन जाधव, प्रेम जाधव, आदू.
हो.
हे मालक त्याचे तीन तिघ जण त्याची मेहनत घेतात. आदू गेला म्हशीला आणाय, येतो जरा खालून.
फुल गरम.
तर आम्ही बघत आहोत आता वाड्यात आलोय त्याच्या.
घे राज, घे राज, घे राज, घे राज, घे.
हे घे घे, आता बघा आई बघा मस्ती करते त्यांच्या बघ, ह्याच्यात खास बघा. उचल उचल सायकल, धर ना, धर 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 सायकल, येईल धपकन. आणि बघू शकता यांच्या किडे किती आहेत. किडे तर आता बाहेर सुटले. आबो आबो
लावड्या भरल शिंग.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
बघू शकता सायकल वय झाला आता लवकर तो पण लवकर मैदानात टाकणार आहेत. त्याला विचार चाललाय त्यांचा मालकांचा, पोरांचा विचार चाललाय त्याला आपण आता मैदानात टाकायची. बघू आता काय नियोजन आहे. आता आदूला विचारू, आता आदू आल्यावर जरा बाहेर गेलाय तो खाली, त्यांचं बघू ते काय नियोजन आहे. सायकल इकडे बा.
बघतो.
बघू शकता त्याचा.
कॉपीराईट येईल.
हा कॉपीराईट कशाली?
हॅलो.
लाव लाव.
हो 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 जरा हो.
हॅलो. अरे काय केलं माहिती नाही सकाळी. अरे वाड्याचा कार्पेटच फाडला
डेंजर रे.
आणि डोक्या बिक्या पाडली.
धर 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 धर.
धर धर. हे तोंडासमोर येऊन कर.
इथे इथे.
हा मग काय केलं माहितीये शेवटीला त्याची वाटत ते फाडून बिडून जरा काय शांतता भेटली. मग तो इकडे येऊन घसरला नाही, धावला धावला धुतला आणि आणला मग.
व्हिडिओचा समोर तिकडे ना व्हिडिओ
व्हिडिओ चालूच आहे.
नाही आता उभी कट कर.
गोट्याला.
ह्याच्यात मग फरक आहे.
आता आम्ही गोठ्यामधले रेडे बघितले सगळे.
सवला जायचा प्लॅन होता, पण आम्ही आता ब्रिजवरनं गेलेलो म्हणून काय तिकडे गेलो नाही, नाही तर पप्प्याला पण दाखवली असती तुम्हाला. आणि आता आम्ही पट्टीवर आलो जरा गोठ्यातल्या. मग आमच्या इथला एक पोरगा बोलवलाय बंदरातला, सामर्थ्य कारजावकर. तो आता गाडी चालवतो. आणि बघा इथं साहिल बलीची जरा इथं धांदल उडाले, धांदल उडाले. सामर्थ्य तिथं बोट चालवतं. लग्न बघतो ना, तर लग्न साहिल बलीचे जरा धांदल उडाले, पण सांगत नाही तो. बघू शकता, दोन्ही बाजू पकडलेले आहेत. चालेल, भेटू लवकरच नवीन व्हिडिओत. आता जातोय आम्ही आमच्या गावाला, घरी चाललोय आता दासगावमध्ये. नंतर मग भेटू लवकरच नवीन व्हिडिओत. बघत राहा व्हिडिओ.
नाही तर बिंदास आहे मी.